नमस्कार. आजचे पंचांग अठरा सप्टेंबर या भागात आपणा सर्वांचे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. लोकप्रिय अभिनेते व खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. ख्यातनाम मराठी लेखक कोल्हापूरचे थोर सुपुत्र मृत्युंजयकार शिवाजी सावंत यांना पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. भारतीय स्वातंत्र्य लढ्यात प्राणाची आहुती देणारे थोर क्रांतिकारक मदनलाल धिंगरा यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. एक हेल्थ टिप, चणे खाण्याचे फायदे: हाडे मजबूत होतात, पचनसंस्था निरोगी राहते, रक्त वाढल्यास उपयुक्त, त्वचा आणि केसांचे आरोग्य सुधारते, हृदय निरोगी राहण्यास मदत करते. लिंग, जात, धर्म हा निकष नाही वेतनाचा. समान वेतन हा हक्क आहे कर्मचाऱ्यांचा. जागतिक समान वेतन दिन. चला जीवनदान देणाऱ्या संसाधनाची चाचणी करूया, संरक्षित करूया आणि पाण्याचा अपव्यय टाळूया. जागतिक जल देखरेख दिन. बांबूच्या फायद्यांबाबत जनजागृती करूया. बांबू लागवडीला आपण प्रोत्साहन देऊया. जागतिक बांबू दिन. आज शुभ बुधवार. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, vithumauli आहे माऊली जगाची, मनाच्या गाभाऱ्यात मूर्ती विठ्ठलाची. तसेच आज बुधवार हा गणेशाचा देखील मानला जातो. भक्ती गणपती, शक्ती गणपती, सिद्धी गणपती, लक्ष्मी गणपती, जय जय श्री देवा महागणपती, ओम गणेशाय नमः. पंचांग पंचांग म्हणजे काय तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय सूर्यास्त, चंद्रोदय चंद्रास्त व तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण आजचे पंचांग दिनांक अठरा सप्टेंबर वीसशे चोवीस दिन बुधवार काय दर्शविते ते बघूया. शक संवत एकोणीसशे शेहेचाळीस, क्रोधी नाम विक्रम संवत वीसशे एक्क्याऐंशी पिंगल. सूर्योदय सकाळी सहा वाजून सत्तावीस मिनिटांनी, सूर्यास्त संध्याकाळी सहा वाजून अडोतीस मिनिटांनी, चंद्रोदय संध्याकाळी सहा वाजून छप्पन मिनिटांनी, तर चंद्रास्त नाही. मास भाद्रपद पक्ष शुक्ल, तिथी पौर्णिमा सकाळी आठ वाजून चार मिनिटापर्यंत व त्यानंतर प्रतिपदा तिथी चालू होईल. नक्षत्र पूर्व भाद्रपद जे सकाळी अकरा पर्यंत राहील. योग गंड रात्री अकरा वाजून एकोणतीस मिनिटापर्यंत. करण भव सकाळी आठ वाजून चार मिनिटं मिनिटापर्यंत व त्यानंतर बालोकरण सुरू होईल जे संध्याकाळी सहा वाजून अकरा मिनिटापर्यंत राहील. चंद्रराशी मीन, सूर्यराशी कन्या, सूर्य नक्षत्र उत्तरा फाल्गुनी. brahmamuhurtha सकाळी चार बावन्न ते पाच एकोणचाळीस पर्यंत. अभिजित मुहूर्त बुधवार असल्या कारणाने नाही. विजय मुहूर्त हा शुभ समय दुपारी दोन चौतीस ते तीन तेवीस पर्यंत. गोधुली मुहूर्त हा संध्याकाळी सहा अडोतीस ते सात वाजून दोन मिनिटापर्यंत. जेवण करणे, कचरा काढणे किंवा झोप घेणे या काळात वर्ज्य असते. लक्ष्मीची कृपा राहण्याकरिता या गोष्टी वर्ज्य कराव्यात.
अशुभ समय राहू काळ दुपारी बारा बत्तीस ते दोन चार, गुलिक काळ सकाळी अकरा एक ते बारा बत्तीस पर्यंत, यमगंड सकाळी सात अठ्ठावन्न ते नऊ एकोणतीस पर्यंत, ऋतू वर्षायन दक्षिणायन, दिशाशूल उत्तर उत्तर दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे येण्याची शक्यता. माझा आपण साप्ताहिक राशी भविष्य हा भाग मी रविवारीच प्रदर्शित केलेला आहे, तो आपण अवश्य बघावा, त्यातून तुम्हाला आठवड्याचे मार्गदर्शन मिळते. व तसेच माझे आजचे पंचांग हा भाग रोज बघावा, त्यामध्ये मी काही ना काही फायद्याचे असलेले उपाय सांगतो. एवढं बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल मी आमचा खूप आपला खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. Thank you, thank you.